नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉइंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आत्ताची मोठी बातमी आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत दोन मोठे बदल, शिंदेची महत्त्वाची घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉइंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिंदे सरकारची ही महत्त्वाची घोषणा काय आहे व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत दोन मोठे बदल कोणते करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा मंडळी, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत दोन मोठे बदल, शिंदेची महत्त्वाची घोषणा. बघा, राज्य सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याबाबत विधानसभेत मोठी घोषणा केली आहे. याआधी या योजनेसाठी 60 वर्ष वयोगटापर्यंत मर्यादा ठेवण्यात आली होती, परंतु आता ही अट काढून टाकण्यात आली असून ही मर्यादा आता 65 वर्ष करण्यात आली आहे. बघा, सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. यापूर्वी जी या योजनेसाठी 60 वर्ष जे वयोगट मर्यादा ठेवण्यात आलेली होती ती या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे व ती अट या ठिकाणी काढून टाकून 65 वर्ष या ठिकाणी करण्यात आलेला आहे, अशी माहिती शिंदेंनी सभागृहात दिली आहे. याशिवाय जमिनीच्या मालकीची देखील अट काढण्यात आली आहे. बघा, विधान परिषदेची उमेदवारी मिळण्यात फडणवीसांचा किती वाटा, पंकजा मुंडेंनी दिलं उत्तर. बघा, योजने नेमकं काय आहे, या योजनेबद्दल आपण नेमकी काय माहिती पाहणार आहोत. बघा, नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या या राज्याच्या अर्थसंकल्पात महिला वर्गाला खुश करण्यासाठी महायुती सरकारनं अर्थसंकल्पीय अधिवेशनात म्हणजे बजेट सीझनमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर नेमकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे तरी काय, त्या योजनेसाठी कोण पात्र आहेत, त्यासाठी कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. सर्वात या ठिकाणी हे दोन गोष्ट या ठिकाणी तुम्हाला समजले की 65 वर्ष म्हणजे 60 वर्ष या ठिकाणी मर्यादा टाळून 65 वर्ष करण्यात आलेला आहे आणि जमिनीच्या मालकीची देखील या ठिकाणी अट जी आहे ती काढण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी कशा पद्धतीने माहिती आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 1500 रुपये दिले जाणार आहेत. यासाठी पहिले महिलांना 21 ते 60 वयोगटाची मर्यादा ठेवण्यात आली होती, मात्र आता यात वयाच्या अट वाढवण्यात आली असून 21 ते 65 वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत.
शिवाय जमिनीबाबतची अटही काढून टाकण्यात आली आहे. ही योजना गरीब महिलांसाठी असणार असून पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांना याचा लाभ होणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना 1500 रुपये प्रति महिना दिले जातील. कमीत कमी 3.50 कोटी महिलांना याची फायदा होण्याची आशा आहे. दरम्यान लाभार्थी 21 ते 60 वय असलेली महिला असेल, तसंच त्याच वर्षाला उत्पन्न 2,50,500 पेक्षा कमी असावं अशी आहे. बघा, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे? महाराष्ट्रातील 21 ते 60 होती, परंतु आता 65 वर्ष या ठिकाणी करण्यात आलेला आहे. 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिलांना, परित्यक्त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी जी आवश्यक पात्रता आहे काय आहे बघा. लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला आणि कमीत कमी त्यांचं वय वर्ष 21 ते जास्तीत जास्त 65, आता आजच्या या घडामोडीनुसार 65 वर्षापर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. लाभार्थींचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. बघा पुढे या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे, एक आहे रेशन कार्ड, दुसरं आहे लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला, उत्पन्नाचा दाखला, आत्ता सांगितल्याप्रमाणे 2.5 लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे, बँक खाते झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबद्दलचे हमीपत्र. बघा, या योजनेसाठी एकूणच आपण जे अर्ज आहे ते अर्ज मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज करू शकता व अंगणवाडी केंद्रामध्ये देखील नारी शक्ती दूत या ॲपद्वारे देखील तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. एकूणच ही मोठी बातमी आहे. आत्ताच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आपल्या शिंदे सरकारने महत्त्वाचे दोन मोठे बदल केलेले आहेत. ते दोन मोठे बदल कोणते आहेत ते या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.